बघू शकता आता इथं थोड्या अंतरावर आलो आणि इथं बकरी ठेवली देऊन बसलो या. लय हात दुखायला लागलं, लय म्हणजे लय हातात सगळी शेरड तुम्हाला दिसतील. इथं शेळ्या चरतात आहे, डिंके पण इकडे चरत आहे, बकरं बाजूला गेले म्हणून जंगलं म्हणून चाटत्या. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्या डिंकीला झाली ते तीन बोकडं, सलग तीन बोकडं झाली ती, आणि त्यामुळे बोकडं बी खणखणीत आहेत, आई बी झणझणीत आहे. आणि आता आईनं खात होती या रानात, खाऊन खाऊन आता थोडीशी बकऱ्यांच्या पशी आई आल्या आणि बक आता तुम्ही बघू शकता हो काय बकऱ्यांच्या पशी आल्या आणि बकऱ्याचा वास घेत्या तिच्या आणि बकरं पाजाय बोलवत्या. आणि ही दोन बकरे पिली ते, ही दोन बकरी निवांत आहे ती बघा बॅगमध्ये झोपली ते. आणि मी ही आता शेळ्या इथंच चरत्या तर कोथमीर भेटाव. तुम्ही बघू शकता या साईडला, आता तुम्हाला दिसणार नाही ते ह्या साईडला हो का, इकडे शेळ्या येतात बघा चरत्यात ह्या. आणि यातनं खायला भरपूर असतं. चोपडीच्या म्हणजे चोपडीच्या बा बाणाच्या शेजारच्या साईडला आलोय. पाणी भरपूर असल्यामुळे मला काय पलीकडे जाता येत नाही. इथंच आहे बघा हे बकरं याक, आणि इथंच आहे या पुढच्या साईडला आहे चोपडीचं पण. या साईडनं रस्ता गेला पण नदीला भरपूर पाणी असल्यामुळं काय जाता येत नाही तिकडं, खूप अशी अडचण आहे. आत्ताच वरती गेल्यानंतर एक माणूस मला म्हणत होता कोण आहे रा, तर असा आवाज दिला तर मी म्हटलं मी आहे शिरडवाला दादा. तर शिरडवाला म्हटल्यावर तो म्हटला ठीक आहे बाबा, इकडं पलीकडच्या साईडला मी मक्यानं टोकले, फक्त लक्ष दे शिरड मक्यानं आली नाही पाहिजे. अशा रीतीनं त्यानं मला सांगितल्यावर मी आपली शिर्डी चारली, शेळ्या चारत चारत आता खाली घेऊन आलो पाण्यावर. आता वाजले सव्वा चार. शेळ्यांनी पाणी बर बऱ्याच शेळ्यांनी पाणी पिले आणि पाणी पिऊन काही शेळ्या तिकडे चराय गेल्या तर तुम्हाला दाखवतो चला. अगं अगं इथं दोन शेळ्या दिसतात, अजून बाकी शेळ्या तिकडे. या चले चल या पिंक्या पिंक्या नंद्या मांद्या नंद्या मांद्या या चल या हो हरदाय. आणि असा आवाज दिला की शेळ्या येतात पण अजून काही येत नाहीत, म्हणजे तिथंच असं कुठेतरी निळुंबीच्या जाळीला चिकाटल्या असतील खायला. आणि अशा रीतीनं आज माझ्या माझ्या डिंकीला तीन बोकडं झाली आणि ते तीन बोकडं घेऊन आता हळूहळू जाणार आहे आता मी घराकडं. आता ही तुम्हाला ही जी दिसत आहे ही शिर्डी, ही ही शिळी गाभण आहे. अजून दोन अजून तीन शेळ्या आपल्या गाभण आहेत. तिकडं आतमध्ये अडचणीत बसल्यामुळं ते येतील आता, हे आवाज दिला येतील थोडे हळूहळू. तर तुम्हाला आवाज येत असेल तिकडे खडखड करता येईल, तिकडंच आहे त्या शेरड्या. तुम्हाला मी दाखवतो.
अशा रीतीनं बघा आता आवाज आलाय शेळ्यांचा. या चल्या, हॅड हॅड, छ छ छ, भाग डिक्के भाग, मध्ये मध्ये नदे मोगरा निघालाय. मोगरा कुठं ग? हृदय आता या. आता हो का, शिव या साईडला आहे अमर, तो अकबर आणि तो अँथनी आहे सफेदवाला. अशी बकऱ्यांची तीन बकऱ्यांची तीन नावं ठेवले, अमर, अकबर आणि अँथनी. या अशा तिघांची नावं ठेवली ती. आता आता हे तिघं घ्यायचं आणि हळूहळू आपलं आपल्या घराकडे निघायचं. आता मला इथनं जायला कमीत कमी एक ता एक दीड तास लागणार आहे. माऊली, जर हा माझा तुम्हाला जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. मित्रांनो तुम्ही बघू शकता ही माझ्या डिंकीला दोन बकरी झाली ते बघा. ही डिंकीत आहार तीर, ही तर डिंकी आहे, ती डिंकीच्या पुढे खाली एक बकरा आहे. अशी तीन बकरी झाली ते डिंकीला. आणि सकाळ मला वाटते दोन वाजता शिर्डी आली आहे, दोन दोन सव्वा दोनच्या दरम्यान. आणि तिथपासून मी बकरी वागवतोय. माझा हात घायला आला, ही पिशवी असल्यामुळं ह्याच्यात दोन गाठली ते. आणि काय या किती सुट्टा आहे बकरं. आणि बराच वेळ बकरी वागवून वागवून माझा हात घायला आलं ते. तरी माझ्या डिंकीनं माझं काय वाईट केलं नाही, माझं चांगलंच केले, त्यामुळं डिंकीचा मी आभारी आहे.